शिवभक्त विद्यामंदिर तसेच Cinderella English Medium School and Junior College येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता राजेंद्र घोरपडे यांच्या हस्ते ध्वजवंदनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास शिवभक्त विद्यामंदिरचे मुख्याध्यापक Mhaskar sir, Cinderella English Medium स्कूलच्या मुख्याध्यापिका अपेक्षा मॅडम, सोनम मॅडम, व्यवस्थापक वारे सर, दोन्ही शाळांतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच हजारो विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजवंदनानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाणी, भाषणे, देशभक्तीपर गीतांवरील कवायती, लाठीकाठी, मानवी मनोरे तसेच लेझिम अशा विविध कार्यक्रमांचे सादरीकरण केले. या कार्यक्रमांमधून देशप्रेम, शिस्त आणि एकतेचा संदेश देण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संविधानाचे महत्त्व, राष्ट्रप्रेम आणि देशाच्या विकासात युवकांची भूमिका अधोरेखित केली. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळा परिसरात उत्साहपूर्ण आणि देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले होते.